नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अ, मी रुपेश धुमाळ आणि अ, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Real Talk With R डीमध्ये. आणि आज आपल्यासोबत आहेत अ, तेजश्री वालावलकर, जे की उंच माझा झोका या सिरियलमध्ये लीड रोल प्ले केला होता. नमस्कार.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. अ, खरंच आनंद होतोय की तू आमच्या पॉडकास्टवर आहेस, आनंद होतोय. सर्वप्रथम तुझ्याबद्दल जाणून घ्यायला खरंच आवडेल मला सुद्धा आणि प्रेक्षकांना सुद्धा.
आज एक कलाकारपेक्षा आपण एक स्वामी भक्त म्हणून हे आहे, पण स्वामींच्या कृपेनेच आहे. म्हणजे आपण जे म्हणतो की आपल्यातली कला किंवा कुठलीही गोष्ट ही स्वामींचीच कृपा आहे आणि त्यांच्या कृपेनेच आज जे काही चाललंय ते थोडंफार चाललंय. माझ्या ॲक्च्युली करिअरची सुरुवात जर विचारशील तर मी तीन वर्षाची असताना ती झाली. The life of mister Tripathi he F T आयची शॉर्ट फिल्म होती. तर त्याच्यासाठी खूप ऑडिशन्स झाल्या आणि माझ्यापेक्षा मोठ्या वयाची मुलगी हवी होती. पण मला तिथे कोणीतरी आहे ऑडिशन असं आईला सांगितलं म्हणून मला तिथे घेऊन गेले. तिथे गेल्यानंतर खूप गर्दी होती प्रचंड मुलींची आणि मला नाही माहिती त्यावेळी कुठली शक्ती होती किंवा माझ्याकडनं कसं बोलून घेतल्या गेलं. मी तिथे जाऊन तिथल्या डिरेक्टरला म्हणले, मुझे लेना है तो लो, नहीं तो मेरे पास टाइम नहीं है, असं म्हणून मी तिथून निघून गेले.
हां.
आणि तीन दिवसांनी त्यांचा फोन आला की आम्ही तुमचा नंबर शोधत होतो, का नाही माहिती, पण आम्ही एक कॅरेक्टर खास तिच्यासाठी क्रिएट केलंय, आम्हाला असं झालं की आमच्या शॉर्ट फिल्ममध्ये आम्हाला हीच हवी आहे. आणि कुठेतरी तेव्हा तो एक श्री गणेशा झाला आणि मग तिथनं जी सुरुवात झाली आणि सगळ्यांना अर्थात माहिती असलं आणि भरभरून प्रेम दिलेलं म्हणजे झी मराठीचे उंच माझा झोका, ज्यात मी रमाबाई रानडे यांची भूमिका साकारली होती.
अच्छा. म्हणजे तो रोल अ, नक्की कसा भेटला, म्हणजे त्यामागचं?
<laughs> ती खूप मोठी गोष्ट आहे, कारण त्याच्या आधी मी एक सिरियल करत होते, ऋणुझुणूची, रु साम मराठीची ती सिरियल होती आणि ती सिरियल लीप घेणार होती आणि माझा ट्रॅक संपणार होता.
अच्छा.
तेव्हा तिथे एकांनी सांगितलं की एक नवीन सिरियल येते, त्यासाठी तू जाशील का? आणि मी तेव्हा अक्षरशः चौथीत वगैरे होते. तर पहिल्या सिरियलचं खूप हेक्टिक शेड्यूल असायचं, रात्री एकला शूट संपायचं, सकाळी सहाला कळायचं पुढचं शूट आहे, लगेच पोहोचायचंय. तर असं कुठेतरी होतं की नाही, आता सिरियल कदाचित आपल्याकडनं नाही होणार. आणि गणपतीचेच दिवस होते, आम्ही पुण्यातल्या मानाच्या पहिल्या कसबा गणपतीच्या इथे होतो आणि उंच माझा झोकासाठी पहिला फोन आला.
अच्छा. ओके.
आणि त्यानंतर बरेचदा फोन आले, पण गणपती होते, पुणं सोडवत नव्हतं आणि करू करू जाऊ जाऊ असं करून ते दिवस ढकलत होते.
बरोबर.
आणि गणपतीनंतर मग मी गेले ऑडिशनसाठी, तिथे पण शेकडो मुलींची लाईन होती. माझी पहिली ऑडिशन अजिबात छान झाली नव्हती मला माहिती होतं.
अच्छा.
मी त्या क्षणी आईला सांगितलं की मला ही सिरियल नाही मिळणार.
आणि आई म्हणली ठीक आहे, नाही मिळणार. आम्ही परत आलो. पण कुठेतरी ती जी पहिली स्क्रिप्ट होती ती मला अजूनही पाठ आहे आणि ती वाक्य, ते डायलॉग्स डोक्यात घोळत होते. आणि त्याची सुरुवात पण म्हणतात ना कुठेतरी देव, ती शक्ती आपल्या मागे कनेक्टेड असते.
अच्छा.
तर गणपती बाप्पा आजच टपाल आले, स्वतःचे खुशाली कळाली. तर अशीच ती गणपती बाप्पाच्या नावानेच त्या स्क्रिप्टची सुरुवात होती. आणि ती स्क्रिप्ट घोळत होती घोळत होती, काही काळ गेला आणि डोक्यातनं कंप्लीट गेलं होतं की आता हा रोल आपल्याला नाही मिळू शकत. पण मला असं झालं की स्वतः म्हणजे काय, हे सगळं काय आहे हे मला कळत नव्हतं. तर माझ्या आजोबांनी सांगितलं की रमाबाई रानडे त्यांच्या त्यांचे जे हे होते मिस्टर म्हणजे माधवराव रानडे यांना स्वतः म्हणायच्या. तर आणि मग रमाबाई रानडे यांचं कार्य काय, मग पुण्यातली सेवा सदन कशी, आणि माझे जे पणजोबा आहेत हे सेवा सदनचे मुख्याध्यापक होते त्यावेळेचे.
अच्छा.
तर त्यांची इच्छा होती की आपल्या घरात कुणीतरी रमाबाई घडावं. तर कुठेतरी त्या देवाचे आशीर्वाद, त्यांची इच्छा, नियतीची रचना अशी असते की बऱ्याच महिन्यानंतर गोल फिरून ती सिरियल परत माझ्याकडे आली. मला कळलं की हजारो मुलींनी यासाठी ऑडिशन दिलेले आहेत. माझ्या त्यासाठी स्क्रीन टेस्ट, लुक टेस्ट या सहा ते सात झाल्या वेगवेगळ्या ठिकाणी. आणि मग शेवटी उंच माझा झोका माझ्यापर्यंत आली.
अरे वा, खरंच छान. आणि मग स्वामी सेवेमध्ये कधी आला तुम्ही?
स्वामी सेवेमध्ये अक्षरशः म्हणजे कधी आले ही म्हणतात ना की एखादं साल किंवा वर्ष किंवा हे असं स्पेसिफिक नाही सांगता येणार, पण तरी मी म्हणते की दहा वर्ष झाली जास्त स्वामी आजोबांनी जवळ, मी त्यांना आजोबाच म्हणते, कारण मी की काही असलं तरी स्वामी आजोबा ऐका ना, स्वामी आजोबा असंच झालंय. म्हणजे आपण त्यांना गुरु म्हणू, देव म्हणू, बेस्ट फ्रेंड म्हणू, आजकालच्या काळात सगळं म्हणू. आणि कुठेतरी असं झालं की मी पण हा विचार मधल्या काळात करत होते की मी स्वामींच्या जवळ कशी आले, की आपण त्यापेक्षा असं म्हणून स्वामींनी मला जवळ कसं घेतलं.
बरोबर.
तर जेव्हा आता या म्हणजे तारक मंत्र म्हणणं किंवा ह्या दहा वर्षात जरा स्वामींचं थोडं करणं थोडंसं वाढलं असं नाही म्हणता येणार, पण सुरुवात झाली कुठेतरी कळत नकळत, जेव्हा स्वामींची छोटी मूर्ती घरात आली. आणि नंतर असं जेव्हा मी माझ्या जुन्या स्क्रिप्ट्स बघत गेले किंवा काही गोष्टी बघत गेले, उंच माझा झोकाची पहिली स्क्रिप्ट पाहिली तेव्हा मला कळलं की त्याच्यावर श्री स्वामी समर्थ अशीच सुरुवात होती.
अच्छा.
म्हणजे कुठेतरी कळत नकळत ते सोबत होते, फक्त ते कळायला थोडा वेळ लागला, पण त्यांची प्रचंड कृपा आहे की ते सोबत आहेत.
वेळ लागला.
त्यामुळे म्हणतात ना कसलंही भय नाही की हा आजोबा आहेत आपल्या बरोबर.
आणि अ, म्हणजे तुझ्या आयुष्यामध्ये आलेले अनुभव?
तसे अनुभव म्हणजे ॲज अ ॲक्टर म्हणून किंवा हे काम करताना खूप अनुभव आले. म्हणजे इवन उंच माझा झोका संपल्यानंतरही प्रचंड अजूनही भरपूर जणांची उंच माझा झोकाची रिंगटोन आहे. उंच माझा झोका ही अशी एकमेव सिरियल आहे की ज्या कर्तृत्ववान स्त्रिया आहेत त्यांना उंच माझा झोका झी मराठीकडून मानाचा पुरस्कार दिला जातो. तर कुठेतरी कळत नकळत असा अभिमान वाटतो की आपण त्याचा एक भाग होतो.
बरोबर.
मुळात मला रमाबाईंनी, म्हणजे जे रमाबाई रानड्यांचं कॅरेक्टर होतं, त्यांनी मला खूप घडवलं. म्हणजे जो आपला आत्ताचा एक सध्याचा ट्रेंडिंग टॉपिक आहे ओल्ड स्कूल जेनझी असा जो आहे, तर त्याच्यात असं होतं की आजकाल असं म्हणलं जातं की जेनझी याच्यात की यूज अँड थ्रो करणं माणसांचा किंवा वापर करणं सोडून देणं अशी एक मेंटॅलिटी आहे.
येस.
आणि ओल्ड स्कूल म्हणजे काहीही थोडंफार झालं तरी आपली माणसं आहेत ना, आपण जपून घेणं.
बरोबर.
तर हे जे संस्कार आहेत हे मला वाटतं एक कलाकार म्हणून रमाबाई रानड्यांच्या भूमिकेतून माझ्यावर झाले. कारण त्यांचं जे कॅरेक्टर होतं, म्हणजे जी हे होती व्यक्तिरेखा मी साकारली, तर सगळ्यांना समजून घेणं, त्या काळाचा घरच्यांचा विरोधही त्यांनी पत्करला की मला स्त्रियांसाठी काहीतरी करायचंय, मला स्वतः शिकायचंय. जेव्हा ते शिक्षण घेणं खूप अवघड होतं, आजकालच्या काळात ती गोष्ट यासारख्या व्यक्तींमुळेच खूप सोपी झाली आहे. तर एक कलाकार म्हणून मी तिथून शिकले की एक म्हणतात माणूस म्हणून स्वतःला डेव्हलप करणं, आणि इथून स्वामींनी ते घडवून आणलं.
बरोबर.
कारण आपलं जे हे जे फील्ड आहे हे ग्लॅमर आणि अध्यात्म.
हो.
आता तुमचं जे कार्य आहे किंवा हे जे आहे, आता तुमच्या चॅनलवर प्रचंड आध्यात्मिक अभ्यास असलेल्या व्यक्तिमत्व येतात आणि मी खूपच त्या मानाने लहान आणि म्हणजे या क्षेत्राशी तसं आध्यात्मिक दृष्टिकोनातनं काही नाही, पण एक युवा पिढीचं म्हणतात ना एक प्रतिनिधित्व करणारी म्हणून कदाचित एक टक्का अशी मी इथे बसली आहे. पण मी पण आपली जी यंग जनरेशन आहे किंवा जे आहे त्यांना हेच सांगेन की आपल्याला खूप छोट्या छोट्या गोष्टींनी आप आपण दुखवलं जातो, आपला त्रास होतो, या सगळ्या गोष्टी होतच राहतात. पण यामुळे मी स्वतः बदलले यापेक्षा महाराज आपल्या पाठीशी आहेत. जर आपण कुणाचं वाईट नाही केलं तर कुठेतरी आपलंही वाईट नाही होणार, आणि जर कोणी आपल्याला दुखवलंय किंवा काही गोष्टी झाल्या आहेत तर आपल्या स्वामींवर विश्वास आहे तर कुठेतरी गोल फिरून ते चांगलं कर्म आपल्यापर्यंत येईल.
बरोबर.
म्हणजे जे आपण म्हणतो की आजकाल म्हणतात बदल्याची भावना आहे की माझ्या मित्रमैत्रिणी असं केलं ना मग आता बघ, काही गरज नाही, आपल्या स्वामी आजोबांना माहिती आहे ना आपण काय केलंय, मग स्वामी आजोबा आपल्या पाठीशी आहेत. तर असेही अनुभव खूप आहेत की कधी कधी आपण म्हणजे महाराजांच्याच कृपेने एखाद्यासाठी काहीतरी केल्या जातं आणि कुणीतरी समोरच्या व्यक्तीला त्याची म्हणजे जाण नाही राहत असं वाटतं, आणि मग स्वामी आजोबांना म्हण वाईट वाटतं आणि म्हणलं जातं आजोबा तुम्हाला माहिती आहे ना, आणि गोल फिरून चक्र अशी येतात की ती व्यक्ती स्वतःहून येते की नाही नाही मला हे कळलंय, ही स्वामींची कृपा आहे. की कुठेतरी असं वाटतं की मग आपण चांगलं वागायचंच नाही का आजोबा, म्हणजे जे आपण हक्काने आजोबांना म्हणतो ना की मग आजोबा आपण चांगलं वागायचंच नाही का, तर नाही, तू तुझा चांगुलपणा सोडू नकोस, पुढचं माझ्या अंगावरती.
बरोबर. बरोबर. आणि अ, मध्यंतरी अ, म्हणजे मी तुझा पॉडकास्ट बघितला होता, तू अशोक मामांना भेटली होती, तर तिथला काय एक्सपिरियन्स होता?
अशोक मामांबरोबर माझी पहिली सिरियल होती गोष्ट एका जप्तीची, स्टार प्रवाहाची. तेव्हा मी मला वाटतं पहिलीत वगैरे होते, तर ती सिरियल होती, तर ती अशोक मामांबरोबर होती.
अच्छा.
त्याच्या मागची ही खूप छान वेगळी अशी आठवण आहे की तेव्हा एक डाव धोबी पछाड अशोक मामांचा सिरि सिनेमा आला होता सतीश राजवाड्यांचा, आणि तो सिनेमा बघायला मी तीन ते चार वेळा थिएटरला गेले होते आईच्या मागे लागून, मला बघायचंच आहे बघायचंच आहे.
सिनेमा आला होता.
आणि तेव्हा काय कळणार आहे किंवा काय वय होतं, पण कुठेतरी मनात असं होतं की मला अशोक मामांबरोबर काम करायचंय. आता काम म्हणजे काय, शूटिंग, ह्या सगळ्या गोष्टी तेव्हा त्याच्या सगळं पलीकडे होतं, पण कुठेतरी ती प्रगल्भ इच्छा होती आणि कदाचित स्वामींनी ती ऐकली की माझ्या नातीलाही मनापासून इच्छा आहे.
अच्छा. बरोबर.
आणि आठवड्याभरात मला स्वतःहून स्मिता तळवलकरांच्या इथनं फोन आला की अशी अशी आपण एक सिरियल करतोय, त्यात अशोक सराफ मामांच्या मुलीचा रोल आहे, तर तू करशील का?
अरे वा.
आणि ती गोष्ट म्हणजे तो अनुभव इतका वेगळा होता की आपण म्हणतो ना की कुठेतरी आपल्या मनातली इच्छा, आपला हट्ट असतो, ते आपले आजोबा ऐकत असतात आणि पुरवत असतात.
हां. बरोबर.
तर तशी ती माझी पहिली सिरियल होती. अशोक मामांकडनं प्रचंड शिकायला मिळालं. ते स्वतः खूप मोठे स्वामी भक्त आहेत, कारण आमची आत्ता मध्यंतरी भेट झाली तेव्हा पण आमचा सगळा गोल फिरून विषय शेवटी स्वामींवरच आला. त्यामुळे सगळे करते धरते आपले स्वामी आजोबाच आहेत आणि त्यांच्याच कृपेने अशा व्यक्तींना भेटायला मिळते, त्यांच्याबरोबर काम करायला मिळते, ही खरंच खूप भाग्याची गोष्ट आहे.
अ, तू म्हणजे एक कलाकार म्हणून अ, समजा आता देऊळ बंद पिक्चर येऊन गेला, आता देऊळ बंद टू पण येतोय, तर अ, अजून कोणता मूवी आला आणि त्यामध्ये तुला चान्स नक्कीच भेटेल, तर अ, काय प्रतिक्रिया राहील तुझी?
मा म्हणजे असं म्हणतात गगनात आनंद मावत नाही असंच होईल, कारण स्वामींच्या सिनेमात कुठल्या तरी आपल्याला छोटं जरी काम करायला मिळालं तरी ही एक भक्त म्हणून आणि कलाकार म्हणून दोन्ही दृष्टीने खूप मोठी गोष्ट असेल. माझी स्वतःची प्रचंड प्रगल्भ इच्छा आहे की मला स्वामींवर एक सिनेमा पुढे जाऊन आयुष्यात करता यावा, तर तेही स्वामींना प्रार्थना आहेच. तर त्यांनी तेही करावं. आणि जसं आपण म्हणलो की स्वामी भक्ती किंवा हे, तर आजकालची आपली पिढी सुद्धा खूप सेवेत म्हणतात, सेवा हा शब्द कितपत माहिती, पण आपल्या स्वामींच्या आजोबांच्या ओढीत आहे किंवा ही गोष्ट आहे की आधी पारायणं केली जायची, माळाच केल्या जायच्या, पण आजकालची पिढी जसं पॉडकास्टच्या माध्यमातनं भक्तांपर्यंत काही गोष्टी पोहोचवल्या जातात, ही एक प्रकारची सेवा आहे.
हो. बरोबर.
अनेक जण आपली अनेक तरुण पिढी स्वामींवर छान व्हिडिओ एडिट करते आपण असं म्हणू, किंवा गाणी तयार करते, ही पण एक प्रकारची स्वामी सेवा आहे की कुठेतरी त्या माणसाला त्या क्षणी गरज असते आणि समोर मोबाईल उघडल्या उघडल्या ती स्वामींची रीलवर येते, तर ही पण एक प्रकारे सेवाच आहे.
बरोबर.
तर वेगवेगळ्या प्रकारे महाराज सगळ्यांना त्यात जोडून घेत आहेत आणि त्यातला आपण एक zero point zero zero one पर्सेंटही भाग आहोत. ही खूप मोठी आणि आनंदाची गोष्ट आहे. एक जरी भक्त आपल्याकडनं जोडला गेला तरी खूप मोठे आनंद त्यात मिळेल.
आणि अ, मी ऐकले असं की तू ॲक्टिंग सोबत सिंगिंग पण खूप अ, छान प्रकारे करतेस.
अ, शिकले नाहीये, पण स्वामी आजोबांवरच्या प्रेमापोटी म्हणते गाणं <laughs> थोडंफार.
चालेल.
चालेल, मी एक म्हणते महाराजांचं गाणं, आवाज नका हे करू, फक्त आजोबांसाठी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय.
करदळी वनी प्रगट जाहले, करदळी वनी प्रगट जाहले, परब्रह्म साकार, परब्रह्म साकार, स्वामींचा जयकार करा रे, स्वामींचा जयकार, स्वामींचा जयकार करा रे, स्वामींचा जयकार. नजरेतील जरी भेदक भास्कर, नजरेतील जरी भेदक भास्कर, मातृत्वाचा तयात पाझर, मातृत्वाचा तयात पाझर, स्वामी समर्था अज्ञलेकरा, स्वामी समर्था अज्ञलेकरा, आपुलाची आधार, आपुलाची आधार, स्वामींचा जयकार करा रे, स्वामींचा जयकार. नामजयांचे मूल मंत्र हा, नामजयांचे मूल मंत्र हा, ऐसी अवघी अक्षरे सहा, ऐसी अवघी अक्षरे सहा, बीजमंत्र हा असे परीतो, बीजमंत्र हा असे परीतो, आत्म्याचा हुंकार, आत्म्याचा हुंकार, स्वामींचा जयकार करा रे, स्वामींचा जयकार, स्वामींचा जयकार करा रे, स्वामींचा जयकार. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
लवकरच तुम्हाला आपल्या चॅनलवर सॉन्ग देखा सॉन्ग पण तुम्हाला बघायला भेटेल, ऐकायला भेटेल नक्कीच लवकरात लवकर. तर तुम्ही फसवलं आम्हाला, म्हणजे तुमचं सिंगिंग पण खूप छान आहे.
नाही आहे, थोडाफार प्रयत्न आहे स्वामी आजोबांसाठी करण्याचा आणि नक्कीच आपण लवकरच ते गाणं सगळ्यांच्या भेटीला आणूयात.
नक्कीच, नक्कीच. मग आता पुढे काय अ, तुमचं म्हणजे प्रयत्न असणार आहे तुझा?
अ, या कलाक्षेत्रातच मी काम करतेय, म्हणजे अ, गेले वीस वर्ष मी या क्षेत्रात अगदी लहान असल्यापासून काम करतेय. तर स्वामींच्या आशीर्वादाने ते तसंच घडत राहावं. अ, म्हणजे मा अ, या क्षेत्राचं एक ग्लॅमर म्हणतात आणि महाराजांची आध्यात्मिक शक्ती ही एकत्र यावी आणि त्यांच्या कृपेने पुढे जाता यावं. आणि आजकालची जी आपली जनरेशन आहे यांना छान छान विषयातनं अ, एक अभिनेत्री म्हणून भेट द्यावी ही माझी खूप इच्छा आहे. आणि आजकालच्या जनरेशनला पण मी हेच सांगेन, आपल्या स्वामी आजोबांचा हात सोडू नका. आपले ते मित्र आहेत, गुरु आहेत, देव आहेत, त्यांच्याशी कुठलंही नातं जोडा, पण खरं नातं तेच आहे आणि घट्टही नातं तेच आहे.
तेच आहे.
त्यामुळे स्वामी आजोबांना सोडू नका, ते तुम्हाला कधीच सोडणार नाहीत. <laughs>
तर तू आम्हाला वेळ दिलास तर त्याबद्दल खरंच खरंच खूप धन्यवाद तुझं.
येस.
आभार.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ की जय.